बघा, मी नोकरीला आहे, सोलापूरला आहे, ड्युटी करून मी गावी चाललो होतो सुट्टीनिमित्त. मग आता याच वेळेस मला एक कॉल आला, त्यामध्ये समजलं की लाडक्या बहिणीचा हप्ता हा डिक्लेअर झालेला आहे. सगळी शासकीय प्रोसेस, पडताळणी प्रोसेस, ऑफिशियल प्रोसेस टोटली आता पूर्ण झालेल्या आहेत. आपण याविषयी सकाळी व्हिडिओ आणला होता एक, की डॉक्युमेंटेशनचं काय काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे काय नाही. जाऊन तुम्ही तो एक व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला कळून जाईल तुम्हाला नेमकं काय करायचं आहे तुमच्या अकाउंटला पैसे हे व्यवस्थित येण्याकरता. आता ताईंनो, महत्वाची अपडेट आहे तुमच्याकरता. रस्त्याला थांबलोय तुळजापूरच्या पुढल्या साईडला, कारण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवावी वाटली मला. बघा, लाडकी बहिणीचा आता रायगडला सभा होऊन एक एकोणतीस तारखेला तुमच्या अकाउंटला हे पैसे येणार आहेत. एकोणतीस तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून पैशाला सुरुवात होईल. त्या पहिलेही होऊ शकतात, पण जे आपले आदिती ताई आहे, तटकरे ताई, त्यांनी सांगितलंय की एकोणतीस तारखेला तुमच्या खात्याला हे पैसे डीबीटीद्वारे हे येतील. तोपर्यंत तुमची काय प्रोसेस आहे ते तुम्ही प्रोसेस पूर्ण करून घ्या. बँकांची केवायसीची, ई केवायसी असेल, डीबीटी असेल, काही असेल, किंवा तुमचं जर अकाउंट जॉईंट असेल तर जॉईंट अकाउंटला हे पैसे मिळणार नाहीत. कारण ताईंना तेही स्पष्ट सांगितलंय की जॉईंट अकाउंट असल्यामुळं ती महिला ही स्वतः स्वतंत्र पैसे घेऊ शकत नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आपल्याला पैसा हा आपल्या ताईला द्यायचा आहे, त्यामुळं या ठिकाणी जॉईंट अकाउंटला पैसा मिळणार नाही. त्या अशा महिलांनी आपलं अकाउंट पोस्टामध्ये काढून घ्या किंवा एक नवीन अलग तुम्ही अकाउंट काढून घेऊ शकता, त्यामध्ये काही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. पण महत्त्वाचे अपडेट हेच आहे. आणि ज्या महिलांना पूर्वी एकही हप्ता आला नाही त्या महिलांना सुद्धा जाऊन एक वेळेस व्हेरीफाय करून घ्या. तुम्हाला मी प्रूफ दावणारच आहे, तुम्हाला सगळं क्लिअर करणार आहे मी. तुमचा माझ्यावर जो राग आहे तो माहिती आहे मला, कारण तुमचा शासन ते तारीख सांगतो मला ते सांगत आहे मी. मी काय मनानं सांगत नाही कुठल्या गोष्टी. आता हे तारीख स्वतः सभेतून आलेली आहे, ताईनं स्वतःनं सांगितलंय की ह्या तारखेला ह्या ठिकाणाहून तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, हे ताई बोललेत. हे माझ्या मनातलं मी बोलत नाही. त्यामुळे तुम्हाला जे काही आजचे अपडेट आहे ते अपडेट तुमच्याकरता खूप महत्त्वाची आहे. आणि तुमच्यापर्यंत जो हा हप्ता आहे तो हप्ता सर्व महिलांना, ज्या महिला ज्यांनी अर्ज केलेला आहे, त्याचे फॉर्म अप्रूव्हल आहे, त्या सर्व महिलांना हा हप्ता हा भेटून जाणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम भगिनींनी टेन्शन घ्यायचं नाही आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जास्त बहिणीपर्यंत, जास्त लोकांपर्यंत, जास्त ग्रुपपर्यंत, कारण हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. तुम्हाला मी शेवटला प्रूफ सांगणारच आहे, तुम्हाला प्रूफ दावणार आहे, तुम्ही प्रूफ बघून घ्या. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आणि तुम्हाला मी सकाळी आज व्हिडिओ केलाय पोस्ट, त्यावेळेस तुम्हाला सांगितलंय नेमकं डॉक्युमेंट कसे करायचे, प्रॉब्लेम्स काय येत आहे, तुम्ही ते करून घ्या. कारण तुमच्या खात्यामध्ये पैसा हा काहीही न करता बिनधास्त डीबीटीद्वारेच ते पण त्यावेळेसच येऊन जाईल.
लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता देण्याची तारीख ठरलेली आहे. एकोणतीस सप्टेंबरला महिलांना तिसरा हप्ता मिळणार आहे. एकोणतीस सप्टेंबरला रायगडमध्ये जाहीर कार्यक्रम होईल. जवळपास दोन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. स्क्रुटिनीमुळे अद्याप ज्यांना लाभ मिळाला नाही अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळेल. एकोणतीस सप्टेंबरला लाडकी बहीणचा तिसरा हप्ता महिलांना मिळणार आहे.
एकोणतीस तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर चोवीस ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे, आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे वीस पंचवीस तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ डी बी टीच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील.
सर्वांनी व्हिडिओ बघितला असेल, तुमच्या मनाला शांती मिळाली असेल. तुम्हाला आता खरं कळलं की बाबा हा माणूस काहीतरी करतोय. आता पण तुम्हाला काय बोलला असाल, मी काय वाईट म्हणून घेत नाही, कारण मी कंटेंट क्रिएटर आहे आणि हा तुमचा जर लाडक्या बहिणीचं प्रोसेस फक्त पाच सहा महिन्यापूर्वी चालू झालेली आहे, पण मी ह्या लाईनमध्ये पाच वर्ष झालं काम करतो, लोकांना नोकरीचं मार्गदर्शन करतो, काही लोकांना योजना पण सांगतो. त्यामुळे मला काही वाटलं नाही, पण तुमचा राग मी पण तुमचा राग पण मी एखाद्या वेळेस सहन करू शकतो, कारण तुम्हाला तो वैताग आला असेल बँकच्या हेलपाटा करून, केवायसी करून, हे करून, ते करून, तरीही अकाउंटला पैसा येत नाही असं वाटतंय माणसाला. त्यामुळे काही टेन्शन काही हो, एक वेळेस सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. नमस्कार, जय हिंद.